नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
लोकसभेमध्ये जे आम्हाला अपेक्षित निकाल हवा होता तो निकाल येऊ शकला नाही. त्याचं कारण असं होतं की काँग्रेसवाल्यांनी भारतीय संविधान बदलवलं जाईल ही भूमिका सातत्याने मांडली आणि जनतेमध्ये नेगेटिव्ह भूमिका तयार झाली. परंतु वस्तुस्थिती जनतेला कळलं की जाणीवपूर्वक भारतीय संविधानाचा मुद्दा आणून लोकांना गुमराह केलं. ज्या संविधानाच्या माथा टेकून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेतात आणि सांगतात की कुठल्याही परिस्थितीत मी घटना बदल होऊ देणार नाही, घटनेचा सन्मान करतात, ही जाणीव जनतेला झाली. या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने जे आम्हाला अपेक्षा होती निकालाची, ते 229 महायुतीचे उमेदवार निवडून आली. या उमेदवार निवडून आणण्यासाठी महाराष्ट्राचे श्रद्धेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले साहेब यांनी परिश्रम घेतलं आणि खऱ्या अर्थाने 229 महायुतीचे आमदार निवडून आले. त्याचं कारण सुद्धा आहे की जो जो शब्द या महायुतीने दिला, शेतकऱ्यांसाठी वीज माफी, शेतकऱ्यांचं जे कर्जमाफी, मुंबईसारख्या कोस्टल मार्ग तयार केला, महामेट्रो तयार तयार झाली, सिमेंटची रस्ते तयार झालीत, पाण्याचा प्रश्न सुटला. सर्वसामान्य शोषित पीडित कष्टकरी समाजाचे जे निगडीत प्रश्न होते ते प्रश्न या सरकारने सोडवलेत. एवढेच नव्हे तर लंडनमधलं जे बाबासाहेब आंबेडकरांचं जे घर होतं ते घर या सरकारने घेतलं. इंदू मिलमधलं जे 12,000 कोटी रुपये इंदू मिलला दिलेत, 3,500 कोटीची जी जागा इंदू मिलची होती ते नरेंद्र मोदी साहेबांनी दिली. मित्र हो, एक या ठिकाणी एवढं सांगतो की इंदू मिलसाठी कुठलंही आंदोलन करावं लागले नाही, फक्त आठवले साहेबांनी नरेंद्र मोदीशी चर्चा केली आणि ती जागा मिळाली. हे कामं जनतेला दिसलं, त्या कामाच्या आधारित ही सरकार आपल्याला बहुमतानं निवडून आलेली आहे. आता एवढंच आमचं असं म्हणणं आहे की रिपब्लिकन पक्षाला जो काही एक वाटाघाटीमध्ये जे काही कमिटमेंट केलं होतं या महायुतीच्या नेत्यांनी, तो शब्द पाळला पाहिजे. विस्तारामध्ये पहिल्यांदाच रिपब्लिकन पक्षाच्या वाटेला एक कॅबिनेट मंत्री आणि 4 महामंडळाचे अध्यक्ष घोषित यांनी केले होते, ते ते दिलं पाहिजे. जिल्हा स्तरावर कमिट्यांवर कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे. आमची एवढीच अपेक्षा आहे आणि एवढंच आमच्या सरकार, ही सरकार अतिशय चांगलं काम करेल हे जनतेला माहीत झालं आहे. आता भारतीय संविधानाचा मुद्दा किंवा कुठलेही मुद्दे आता काही राहिले नाही, जनतेला यांची जाणीव झालेली आहे.
आज आपण महाराष्ट्रामध्ये जल्लोष करत आहोत. महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि भारत देशाचे केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी या महायुतीसोबत राहून 69 सभा केलेल्या आहेत आणि सभा करत असताना त्यांनी प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे, मी जिथे जातो, मी ज्यांच्यासोबत राहतो त्यांची सरकार येते. आज आपण महाराष्ट्रात बघतच आहात, आज महायुतीची सरकार आलेली आहे. महायुतीने आम्हाला जे या मंत्रिपदाची, आपल्या कमिटीचे ज्या काही आश्वासन दिलेले आहे ते त्यांनी पूर्ण करावे, एवढंच आता आम्हाला म्हणणं आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.